नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. या वस्तूचा अगदी चुटकीभर जरी वापर तुम्ही तुळशीच्या झाडाला केला तरी अगदी खराब झालेली सुकलेली तुळस देखील पुन्हा हिरवीगार टवटवीत होण्यासाठी याचा खूप चांगला असा हा उपयोग होतो. तुळस ही एक औषधीय वनस्पती असण्याबरोबरच हिला एक शुभ वनस्पती असे मानले जाते. त्यामुळे प्रत्येकाच्या दारासमोर ही तुळस ही आपल्याला पाहायला मिळते आणि आपल्या दारातील तुळस ही हिरवीगार ही बहरलेली नेहमी असावी म्हणून आपण तिची काळजी देखील ही घेत असतो. पण बऱ्याच वेळा या झाडाची काळजी घेऊन देखील झाडाची पाने ही गळतात आणि हळूहळू आपले झाड देखील ही सुकायला सुरुवात होत असते. तर असे का होते आणि असे होऊ नये म्हणून झाडाची काळजी कशी घ्यायची, तुळशीच्या झाडाची चांगली वाढ होऊन ती हिरवीगार घनदाट होण्यासाठी या झाडाला कोणते खत द्यायचे, झाडाला लागणारा सूर्यप्रकाश, पाणी या सगळ्या विषयाची माहिती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. इतर सीझनच्या तुलनेत हिवाळ्यात मात्र तुळशीच्या झाडाची ही जास्त काळजी घ्यावी लागते, कारण हिवाळा हा तुळशीच्या झाडाचा हा विश्रांतीचा काळ असतो. त्यामुळे हिवाळ्यामध्ये तुळशीच्या झाडाची ही वाढ होत नाही. मात्र थोडी काळजी घेतली तर हिवाळ्यात देखील आपली तुळस ही हिरवीगार आणि टवटवीत राहण्यास मदत होईल. तुळशीच्या झाडाच्या वाढीसाठी याला जास्त खते देण्याचीही आवश्यकता नसते, पण सूर्यप्रकाश आणि पाणी या दोन गोष्टी मात्र योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे गरजेचे असते. तुळशीच्या झाडाच्या वाढीसाठी याला जास्त सूर्यप्रकाशाची देखील गरज नसते. अगदी सकाळचे किंवा संध्याकाळचे थोडे ऊन मिळाले तरी देखील हे झाड चांगले वाढते. पण आता हिवाळ्यामध्ये मात्र जास्त ऊन मिळेल अशा ठिकाणी हे झाड लावलेली कुंडी ठेवून द्यावी, कारण हिवाळ्यात जे सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळी जे बाष्प झाडावरती झाडाच्या पानावरती पडते त्यामुळे झाडाच्या पानामध्ये हा ओलावा राहतो आणि जास्ती ओलावा राहिला तर त्या ठिकाणी बुरशी लागण्याची शक्यता असते. झाडाच्या पानावरती जर बुरशी लागली तर ती जी पाने आहेत ती पिवळी होतात, हळूहळू खराब होतात आणि पाने ही झाडाची गळायला सुरुवात होते. आणि झाडाची जर पाने गळाली तर आपले झाड देखील हे खराब होते, कारण झाडाच्या पानामध्येच हे अन्न प्रक्रियेचे काम हे होत असते. त्यामुळे आता हिवाळ्यात तुळस लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल. झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे झाडाच्या पानामध्ये जो ओलावा असतो तो टिकून राहत नाही आणि आपले झाड हे खराब होत नाही. आता आपण तुळशीचे आपले हे जे झाड आहे ते हिरवेगार टवटवीत राहण्यासाठी, खराब होऊ नये म्हणून आपल्या घरातील ज्या वस्तूचा वापर करणार आहोत ती वस्तू म्हणजे ही लवंग आहे. लवंग ही तुळशीच्या झाडासाठी अतिशय उपयुक्त अशी आहे. लवंगेच्या वापरामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण लवंगेच्या या उग्र वासामुळे झाडावरती कसल्याही प्रकारची कीड बुरशी लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी हा चांगला असा हा फायदा होतो. आपल्या झाडावरती जर कीड बुरशी लागली तर आपल्या झाडाची वाढ ही होत नाही, त्यामुळे त्याला वेळोवेळी अशा कीटकनाशकांचा वापर करणे हे आवश्यक असते. दोन प्रकारे या लवंगेचा वापर आपण झाडासाठी करू शकतो. एक तर तुम्ही याची पावडर तयार करून ती मातीमध्ये मिक्स करू शकता किंवा याच्यापासून पाणी तयार करून म्हणजे 1 लिटर पाण्यामध्ये 4 ते 5 लवंगा ज्या आहेत त्या रात्रभर ह्या भिजत ठेवायच्या आणि सकाळी जे तयार झालेले पाणी आहे त्याचा स्प्रे जर तुम्ही झाडावरती केला तरी देखील हा चांगला फायदा होतो. आज आपण या लवंगेपासून अशा प्रकारे ही बारीक पूड तयार करून त्याचा वापर हा करणार आहोत. याचा वापर झाडाला करताना देखील प्रमाणात करणे हे आवश्यक आहे, नाहीतर झाडाला नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. आता या लवंगेचा वापर झाडाला कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच, पण तुळशीच्या झाडावरती काही कामे देखील करणे हे आवश्यक असते. त्यामध्ये तुळशीच्या झाडाच्या कुंडीतील माती ही अधूनमधून म्हणजे कमीत कमी 15 ते 20 दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे हलवून मोकळी करावी. त्यामुळे अशा मातीत ऑक्सिजन खेळता राहतो आणि तो आपल्या झाडांच्या मुळांना व्यवस्थित पोहोचल्या गेल्यामुळे झाडांच्या मुळांची देखील वाढ ही चांगली होते. मुळांची चांगली वाढ झाली म्हणजे आपले झाड देखील हे चांगले वाढते. त्याचबरोबर वरच्या बाजूची माती हलवल्यामुळे उन्हामुळे ही माती ही गरम होते, तापते आणि अशा मातीमध्ये कीड आणि बुरशी देखील ही लवकर ही लागत नाही. आता आपण लवंगेपासून जी पावडर तयार केलेली होती ती तुळशीच्या झाडाला किती प्रमाणामध्ये द्यायची, तर 8 ते 10 इंचाची कुंडीमध्ये लावलेल्या झाडाला एक चुटकीभर म्हणजे एक पाव चमचा एवढ्याच या लवंगेच्या पावडर ही मातीमध्ये ही मिक्स करायची आहे. असे केल्यामुळे मातीमध्ये कसल्याही प्रकारची कीड बुरशी लागणार नाही आणि आपले हे झाड हे चांगले वाढून हिरवेगार आणि टवटवीत होण्यासाठी ही मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
बॉक्स.
भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.